नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की आरोही स्वतःशी बोलत असते की यंदाच्या दसऱ्याला मी आईबाबांना एकत्र आणणारच, कारण दसरा म्हणजे प्रेमाचा विजय. त्यानंतर आपण पाहतो की आरोही अक्षय आणि रमाला बोलत असते की तुम्ही दोघांनी एकमेकांना आपट्याचे पानं द्या ना. तेव्हा दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो आणि रमा अक्षयला आपट्याचं पान देते आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देते आणि अक्षयचा आशीर्वादसुद्धा घेते. तेव्हा अक्षयसुद्धा रमाला दसऱ्याच्या शुभेच्छा देतो आणि तिथून जात असताना त्या आपट्याच्या पानावर त्या दोघांनी एकमेकांचे नाव लिहिलेले असतं आणि हे बघून दोघेजण एकमेकाकडे प्रेमाने पाहू लागतात. तेव्हा आरोही मनोमन विचार करू लागते की तुम्ही एकमेकांना सोन्यासारखं जपायला हवं, कारण तुम्ही दोघे माझ्यासाठी सोनं आहात. तर मित्रांनो, नात्यामधल्या दुराव्यावर प्रेमाचा विजय होणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मुरंबा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.